तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं सिडकोच्या ज्या काही बातम्या येत आहेत किंवा सिडको बाबतीत जे काही अपडेट आपल्याला मिळत आहेत ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आणि आपल्याला माहीत आहे की सध्या जे काही माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेच्या किमतीवरून किंवा कार्पेट एरियावरून जो काही वाद निर्माण झालेला आहे तो वाद मिटता मिटत नसल्याचं दिसून येत आहे. आणि इथे मात्र आता एक कलगीतुरा रंगल्याचं एक चित्र स्पष्टपणे जाणवत आहे. कारण एका बाजूने जे कोणी सिडकोचे विजेते आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात याच्या विरोधात प्रोटेस्ट करतायत, त्याच्या विरोधात आंदोलनं करतायत, याचा विरोध करतायत, वेगवेगळ्या माध्यमातून ते आपलं म्हणणं वेगवेगळ्या ठिकाणी मांडत आहेत, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती मांडत आहेत आणि एकंदरीत किमती कमी व्हाव्यात यासाठी ते मागणी करत आहेत. परंतु दुसरीकडे सिडको मात्र आम्ही ठरवलेल्या किमती ह्या व्यवस्थित आहेत, प्रॉपर आहेत, चांगल्या आहेत, त्यात आम्ही जास्त किमती लावलेल्या नसल्याचं वारंवार दाखवत असल्याचं दिसून येत आहे. आणि आता मात्र विजेत्याकडून एवढ्या मोठ्या प्रमाणात स्ट्रगल करून, विजेत्याकडून एवढ्या मोठ्या प्रमाणात विरोध करून सुद्धा सिडको मात्र आपल्या मतावरती ठाम आहे आणि ते पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पहिलं किमती किमतीच्या बाबतीत जे काही आंदोलन होत आहे, जो काही विरोध होतोय, जो काही निदर्शन होत आहे, जे काही मानवी साखळी केली जाते त्या संदर्भात विजेते सातत्यानं लढत आहेत. त्या माध्यमातून सातत्यानं विजेते आपला लढा चालू ठेवलेला आहे. आतापर्यंत जर विचार केला तर विजेत्यांनी वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिला आपण पाहिलेलं आहे की याची सुरुवातच मुळात नवी मुंबईचे मनसेचे शहराध्यक्ष श्री गजाननजी काळे यांच्या माध्यमातून झालेला आहे. परंतु त्यानंतर या विजेत्यांनी आपल्या राज्याचे वनमंत्री श्री गणेशजी नाईक यांची भेट घेतलेली आहे, संदीपजी नाईक आमदार यांची भेट घेतलेली आहे. त्याशिवाय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. त्याशिवाय आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री श्री माननीय एकनाथजी शिंदे यांची भेट घेतलेली आहे. त्याशिवाय महाराष्ट्र न नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राज ठाकरे यांची सुद्धा भेट घेतलेली आहे. त्या व्यतिरिक्त अनेक जणांच्या त्यांनी भेटी घेतलेल्या आहेत. परंतु एवढ्या भेटी करून सरते शेवटी जेव्हा विजेत्यांनी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या गावी भेट दिली आणि तिथे मुक-, उपमुख्यमंत्र्यांकडून जे काही हालचाली करण्यात आला त्याच्यावरून वाटत होतं की कुठेतरी आता सिडकोला याची दखल घ्यावी घ्यावी लागू शकते, सिडकोला कुठेतरी आता झुकावं लागू शकतं. पण ते मात्र तसं होताना दिसत नाही. कारण जेव्हा दरेगावी भेट झाली, दरेगावी भेट झाल्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी फोन केला आणि फोन करून ज्या काही सूचना दिल्या होत्या की किमती कमी करण्यासंदर्भात किंवा ही प्रक्रिया थांबवण्यासंदर्भात, त्यावरून असं वाटत होतं की सिडकोकडून काहीतरी हालचाली केल्या जातील. पण पुन्हा सिडकोने व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही कसे चांगले आहोत, आमचे निर्णय कसे चांगले आहेत, माझे पसंतीचे घर योजना कशी चांगली आहे हे दाखवायला सुरुवात केलेली आहे. आणि लेटेस्ट म्हणजे दोन दिवसापूर्वी उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर सिडकोकडून सुद्धा हम झुकेंगे नहीं अशी एक प्रतिक्रिया आल्याचं दिसून येत आहे. आणि त्यांनी वेगवेगळ्या विजेत्यांच्या प्रतिक्रिया समाज माध्यमावरती अपलोड केलेल्या आहेत, म्हणजे इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, त्यांच्या प्रतिक्रिया की कशा प्रकारे सिडको चांगली आहे, कशा प्रकारे घरे चांगली आहेत, कशा प्रकारे आम्हाला सपोर्ट मिळतोय, कशा प्रकारे आम्ही खुश आहोत, अशा प्रतिक्रिया विजेत्यांच्या प्रतिक्रिया सिडकोने अपलोड केलेल्या आहेत. त्याशिवाय त्याच्यामध्ये हजारो स्वप्न एक विश्वासार्ह नाव सिडको अशी जाहिरात दिलेली आहे. ज्यांनी आपलं घराचं स्वप्न पूर्ण केलं त्यांच्याच तोंडून ऐका माझे पसंतीचे सिडकोचे घर असं कॅप्शन देऊन ते व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. आणि म्हणून आता इथे सिडको लिमिटेड जो काही इंस्टाग्राम पेज आहे त्याच्यावरती त्यांनी हे सगळे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. कदाचित तिथे सिडकोकडून स्ट्राईक देऊ दिलं जाऊ शकतं, म्हणून मी काही इमेजेस दाखवणार नाही आहे, पण तुम्ही सिडकोच्या लिंकवरती जाऊन, इंस्टाग्राम पेजवरती जाऊन, फेसबुक पेजवरती जाऊन ह्या प्रतिक्रिया तुम्ही ऐकू शकता. त्यांनी सांगितलं की आम्हाला सिडकोकडून पूर्ण सहकार्य मिळालेलं आहे. आणि म्हणून काल आपण जो काही परवा दिवशी आपण व्हिडिओ बनवला होता त्याच्यात आपण सांगितलं होतं की विजेते कुठेतरी पेटून उठलेले आहेत आणि ते सुद्धा आता कुठेतरी झुकणार नाहीत, हम झुकेंगे नहीं असा एक मी व्हिडिओ टाकला होता. पण त्याच्यानंतर सिडकोने हे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आणि इथून सिडकोने दाखवलं की विजेते जरी किती जरी विजेत्यांनी किती जरी आंदोलन केली, किती जरी निदर्शनं केली, ते कुणालाही जरी जाऊन भेटले तरी आम्ही मात्र हारणार नाही, म्हणजे हम भी झुकेंगे नहीं असा एक इनडायरेक्टली संदेश या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याशिवाय कालच एक बातमी म्हणजे पेपरमधली बातमी त्यांनी अपलोड केलेली आहे. सिडकोच्या घरांना मागणी, पायाभूत सुविधा, मूलभूत सेवा, सुलभ कनेक्टिव्हिटीचा परिणाम, विकासाच्या केंद्रस्थानी असलेली घरे, नवी मुंबईच्या भविष्याचे नवे स्वरूप अशी त्यांनी बातमी या इंस्टाग्राम पेजवरती, फेसबुक पेजवरती अपलोड केलेली आहे. म्हणजे सिडकोला थोडक्यात सांगायचं आहे की जे काही बाहेर बोभाटा चाललाय, जे काही बाहेर बोंबाबोंब चालली, जे काही यूट्यूबर्स उड्या बोंबा मारतायत, जे काही यूट्यूबर्स सांगतायत की महाग महाग घरे महाग घरे, जे काही विजेते सांगतायत, निदर्शनं करतायत, ते सगळं खोटं आहे. सिडकोच्या घरांना मागणी चांगली आहे, आम्ही चांगल्या सुविधा दिलेल्या आहेत असं सिडकोने पुन्हा एकदा, म्हणजे अगोदर पण अशा बातम्या पेरल्या होत्या, पण त्याच्यानंतर आता पुन्हा कालपासून अशा बातम्या पेरायला सुरुवात केलेली आहे, असे व्हिडिओज अपलोड करायला सुरुवात केलेली आहे. याचाच अर्थ एकच आहे की विजेत्यांनी किती जरी काय केलं, यूट्यूबर्सने किती जरी काय केलं, सोशल जे कोणी माध्यम आहेत त्यांनी जरी किती जरी काय केलं तर आम्ही बदलणार नाही, आमच्या किमती कमी होणार नाहीत, आम्ही जे काही घरे विकतोय तेच प्रॉपरली विकत असल्याचं एक अन म्हणजे अ अप्रत्यक्षरित्या त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सगळं एवढं होऊन सुद्धा, एवढ्या मोठमोठ्या नेत्यांच्या भेटी घेऊन सुद्धा जर सिडको मागे हटत नसेल तर मग नेत्यांकडून जे काही दाखवलं जाते चित्र ते खरंच जेन्युइन आहे का, का सत्य परिस्थितीवरच खरंच ते काम करतायत का, किंवा फक्त दिखाव्यापुरतंच कामं करतायत, हाही प्रश्न आज मला स्वतः फोनवरून अनेकांनी विचारलेला आहे. अनेकांशी आज फोनवर बोललो मित्रांनो, अनेकांनी मला कॉल केली की सर नेमकं काय चाललेलं आहे, नेमकं काय होतंय, त्यांच्याशी मी डिटेल बोललो. खरंच नेमकं मला सुद्धा कळत नाही की काय होते, कारण एवढं प्रोटेस्ट करून सुद्धा उपमुख्यमंत्र्यांनी फोन करून सुद्धा त्याला जर झिरो रिस्पॉन्स मिळत असेल तर मग सर्वसामान्यांनी नेमकं कोणाकडे बघायचं हा खूप मोठा प्रश्न आहे आणि हा प्रश्न सुद्धा जेन्युइन आहे मित्रांनो. पण एवढं मात्र नक्की आहे की आता घरांच्या किमती कमी होतील ही आशा कुठेतरी मावळल्याचं दिसून येत आहे. मला दुर्दैवाने सांगावंसं वाटतंय, दुःख दुःखी मनाने सांगावंसं वाटतंय, एवढं करून सुद्धा सिडको जर आपल्याच मतावरती ठाम आहे, हम करो सो कायदा, आम्ही म्हणेल तेच खरं, तर मात्र यापुढे आम्ही सुद्धा अशा प्रकारे व्हिडिओ बनवावे किंवा नाही हा प्रश्न आम्हाला सुद्धा पडलेला आहे. किंबहुना नाईलाजाने मजबुरीने सिडको म्हणेल तेच खरं असंही आम्हाला सांगावं लागू शकतं. कारण आता जरी आम्ही विरोध करत असलो, आता जरी आम्ही बोलत असलो तरी उद्या आम्हाला सिडकोच्या माध्यमातून अशा व्हिडिओला सुद्धा स्ट्राईक येऊ शकते, अशा व्हिडिओवरती बंदी सुद्धा येऊ शकते. कारण विरोध करण्याची एक लिमिट आहे मित्रांनो, आणि त्या लिमिटमध्ये, त्या मर्यादेमध्येच आम्ही तो विरोध करू शकतो. एका मर्यादेच्या बाहेर जाऊन आम्ही शासकीय संस्थाचा विरोध करू शकत नाही, एका मर्यादेच्या बाहेर जाऊन आम्ही या संस्थांना दोष देऊ शकत नाही. कारण जर वि विजेत्याकडून एवढ्या मोठ्या प्रमाणात जर लढा दिला गेला, एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी जर संघर्ष केला असेल, त्याची जर दखल घेतली जात नसेल तर मात्र आम्हाला सुद्धा इथे आता इथून पुढे सावधगिरीने पावलं उचलावी लागणार आहे. आणि पुन्हा सांगतोय, हे आम्हाला नाईलाजाने करावं लाग लागू शकतं मित्रांनो. नुकतीच म्हाडाकडून किमती कमी करण्यासंदर्भात त्रिसदस्यीय समितीची नेमणूक केलेली आहे आणि त्याचा अहवाल सुद्धा तीन महिन्यामध्ये मागितलेला आहे. अशीच गोष्ट कुठेतरी सिडकोकडून अपेक्षित होती की सिडकोकडून काहीतरी अभ्यासगट नेमला जाईल, सिडकोकडून काहीतरी हालचाली केल्या जातील, सिडकोकडून एखादी समिती नेमली जाईल आणि या किमतीवरती एक विचारमंथन केलं जाईल. पण असं होताना दिसत नाही. सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य अर्जदार, गोरगरीब अर्जदार हे शब्द आता सिडकोच्या डिक्शनरीतून वगळण्यात आलेले आहेत. आणि ज्यांना घरे परवडतील, ज्यांच्याकडे बऱ्यापैकी आहेत, स्थिरतावर आहेत, ज्यांना तीनशे बावीसचं कार्पेट एरियाचं चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर लाखाला परवडतं त्यांनी ते घर घ्यायचं, परवडत नसेल तर आपलं बाजूला व्हायचं, असा सरळ सरळ संदेश आता कुठेतरी सिडकोकडून दिलेला आहे. आणि म्हणून माझी सुद्धा विजेत्यांना विनंती आहे की आम्ही सुद्धा आता मजबुरीने का होईना पण सिडकोच्या होकारात हो, सिडकोच्याच म्हणण्यानुसार आम्हाला क व्हिडिओ बनवायला लागू शकतात. जे काही इथून पुढे शासकीय संस्थांच्या जाहिरात येतील ते आम्ही ठामपणे सांगू. असं आहे की आम्ही हे काम थांबवणार नाही. जे काही सोशल माध्यमातून आमचं काम आहे, आमचं काम आहे की शासकीय योजना ह्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्यांचा त्यांना लाभ मिळाला पाहिजे, त्यांचा त्यांना फायदा झाला पाहिजे. आता इथे मात्र मी पुन्हा सांगतोय की येणाऱ्या ज्या काही योजना असतील त्या सर्वसामान्यांसाठीच असतील.
असं आम्ही शाश्वती देत नाही. पण ज्या काही योजना असतील त्या आम्ही आमच्या प्लॅटफॉर्मवरती मांडत राहू, त्या योजना आम्ही बनवत राहू, त्याचे व्हिडिओज बनवत राहू आणि ते आपल्यापर्यंत पोहोचत राहू. आता तुम्हाला हे ठरवायचं आहे की आपल्याला तुम्हाला फॉर्म भरायचा का नाही भरायचा, हे सर्व संपूर्णपणे तुमच्या हातामध्ये आहे. कारण एवढं लढा देऊन एवढा विरोध करून सुद्धा यश येत नसल्याचं दिसून येत आहे. जसं म्हाडाकडून इन्स्टंट रिस्पॉन्स मिळाला, म्हाडाने लगेच काय कमिटी बसवली, तसं सिडकोमध्ये होताना दिसत नाही. आणि म्हणून यापुढे सिडको आपल्या घरांच्या किमती कमी करीलच याची मात्र अजिबात शाश्वती देता येणार नाही. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.